हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
मग ते म्हणे आम्हाला सरकारला दाखवून द्यावं लागेल आमची ताकद. मग वारकरी बोलले डायरेक्ट.
हो. हा, मग चांगलं आहे, आम्ही येऊ तिथे. सगळ्यांना नको त्याला.
कोणा घ्यायचं असेल या.
आहेत आम्ही लहान लहान लेकरांना काय करणार आहे वारकऱ्यांचे मुलं.
त्यांना सुद्धा काय
आमची आई आहे महाराज.
हो.
जुन्या मालकरी.
जुन्या माणसं.
बाबांचा प्रसाद आहे.
म्हणलं म्हणलं कोणी बाबांना घालूया.
तुम्हाला तुमच्याकडे चांगलं आहे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
ज्ञानेश्वर महाराज की जय.
आलो बाबा भेटायला. तुमची आठवण झाली आळंदीत आल्यानंतर. काय करायचं मला का देवामुळे संत आहेत. देव नसेल तर संताला काही किंमत नाही, संत नसेल तर देवालाही किंमत नाही. दोन्ही. नाही. तुम्हाला एवढी शक्ती कुठून मिळते मला समजत नाही. चला, तुम्हाला नाही नाही, तुम्हाला एवढी शक्ती कुठून मिळते मला समजत नाही. बसून घेऊ.
हो.
बघा, 10 फुटामध्ये, 5 फुटामध्ये खांब. माझी काय कृपा तुम्हावर आणि आम्हावर सगळी त्या परमेश्वराची. देवामुळे संत आहेत.
उपयोग
देव नसेल तर संताला काय किंमत नाही, संत नसेल तर देवालाही किंमत नाही.
आम्हाला उपयोग संतांचा
दोन्ही.
देव कुठे बोलत असतो का? बोलती संत.
काही दक्षिणा ठेवा. मी आलो पहिल्यांदा तुमच्या खोलीमध्ये आलो होतो, एकदा आलो होतो त्यावेळेला. मुक्काम.
आश्रमात, आश्रमात आपल्या आमच्या.
आज निघून जाणार.
आज आहे, आज आहे.
आज आहे.
आजच्या दिवसात तुम्ही तिकडे जाणार ना? तुम्ही कार्यक्रमात
हो, कथेला.
हो हो हो,
जाणारच ना?
कथेला जा.
कसे
हा.
नाही, तो कार्यक्रम झाला की तिथे जाणार.
हो.
आता थोडंसं एक कीर्तन आहे बाबांचं.
हा.
कीर्तन झाल्यावर कथेला येणार आहे.
हो.
हां हां, कथेला येणार.
परत येणार. बरोबर. आता किती वाजता कीर्तनाला जाणार?
10 ते 12 आहे.
10 ते 12.
हां.
नाही का, एक तास बरोबर, जास्त बोलून काही फायदा
कुठे जवळ गाव आहे का?
नाही नाही, इथं आळंदीतच आहे.
हा.
आळंदीमध्ये.
हां, आळंदीतच.
नागपूरवर. निवृत्तीनाथ महाराजांची यादी आहे.
असं.
हो.
असं समाधी सोहळा आहे.
समाधी.
जसे ज्ञानेश्वर महाराजांचे समाधी सोहळा, सोपान काकाचा समाधी सोहळा, आज ते संजीवन समाधी आहे.
हा. हम्म. त्यांची पण निवृत्तीनाथांची इथेच आहे
नियोजनाथांची.
नाही, त्र्यंबकेश्वरला.
आळंदीत आहे.
आपल्या गावाला करतात लोक.
हा. आता इथे एकटे बाबाच का?
होय, राहण्याकरता पाट इथंच घेतात.
इथं इथं हा.
पाट पण इथंच घेतात.
हो हो, तेच.
राहायला तिकडे वर त्या पायऱ्या चढून तिकडे.
हां, इथं सगळे ज्ञानेश्वरी.
ह्या पायऱ्यावरून आणखी वर जायचं?
हो हो, दररोज.
हां.
ह्या पायऱ्यावरून? अरे धन्य आहे मग. हा तुमचा जिना पाहिला, त्या जिनावरून वर जायचं म्हटल्यानंतर माझं काळीज धडधडायला लागलं.
इथं बनवले आता खाली बाबांकरता.
हा, तेच दादांसाठी तो खालच्या बाजूला जरा करा चांगली सोय.
खाली केली तयारी इथं. केली इथं खाली खाली.
त्यांचं सगळं आयुष्य आमचं तिथे गेलं.
होय,
हो हो हो.
स्थान महात्म्य आहे.
स्थान महात्म्य आहेच ना. स्थान महात्म्य, व्यक्ती महात्म्य, हे दोन्ही महात्म्य आहेत. आणि म्हणूनच तर तुमचे चरण धरावे, झुकावं असं वाटतं.
आणि स्वामी लगेच मंदिर आहे इथं ज्ञानेश्वर महाराजांचं लागूनच, त्याच्यामुळे मग दर्शनाकरता आपण.
हो, लागून असं. हो, दर्शनाकरशी साधक जाणार, अध्यापक जाणार, सगळं.
नवी संस्थेत भारी नाही वाटते.
आलोय नव्या संस्थेत आलो
हां,
शताब्दी आलते ना स्वामीजी.
आलो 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 आलोय मी तिकडे.
आता सरळ याच्यामध्ये
हो, आता तुम्हाला तिकडे जावं लागत नाही.
कीर्तन करून येणार
नाही नाही,
नाही नाही, संस्था
बरं.
ट्रस्टची काही कामं वगैरे असेल तर
आज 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 मुक्काम करून उद्या निघून जा मानेगावला.
बघूया.
बघू आता, जसं अजून काही हे नाही, नियोजन नाही.
काय अजून काही ठरलेलं नाही, ठरलेलं नाही आहे.
बरं.
निघतो आम्ही मग कीर्तनाला जायचं, तयारी वगैरे करावी लागेल.
दूध वगैरे
बाबा थोडंसं दूध घ्या म्हणले दोन, गाईचं दूध आहे आपल्या.
काय नको नको, गॅस होतो मला, तुम्ही काही काळजी करू नका मला.
आणि हे नाश्ता वगैरे झाला व्यवस्थित,
हां, तुमची भेट हीच आमच्यासाठी मोठी संधी आहे, बाकी दुसरं काही नाही. <laughs> काही नको.
लाभ झाला.
होय, <laughs> यांनी सांगितलं का आहेत, जायचं असेल तर चला. म्हटलं पहिल्यांदा जाऊया आपण, नंतर कीर्तनाला जाणार. ठीक आहे, येतो मग. हां, कीर्तनाची तयारी वगैरे व्हायची असेल ना.
हा वेळ अजून थोडंसं 5-10 मिनटं आहे, बसा.
बरं. हां,
सर्वांची इच्छा आहे लोक महाराज सप्ताह
कधी आहे?
आता 17 तारखेला चालू होतोय. 18 तारखे हो.
ह्या सत्राला चालू होतोय. बरं,
18 फेब्रुवारी.
मग मी कधी यावं?
तुम्ही दसमीला आले तरी चालेल, दसमी एकादशी.
हा हां, दशमी एकादशी.
हां.
बरं, ठीक आहे.
बाबांचं कीर्तन असतं मागाशी दसमीला.
हां, बरं, ठीक आहे. माघ शुद्ध दशमी.
फोन करावा लागेल,
हां
बरं,
फोन केला
हां.
मी लक्षात ठेवा,
जी.
तुम्ही लक्षात ठेवा. बाबा येतो मग. हां, तुम्हाला जायचं आहे गडबडीत. येतो. हां.
हळू हळू दुसरा हात धुवायला लागेल. अशी परत आठवण काढली महाराज. कनवाळू आहेत तुम्ही. या जरा उंच.
तुमचं जास्त कॉट.
जरा उंच आहे थोडंसं. बस. या. कोण करतोय बाबा? तू करतोयस? हो, कर.
तुम्हीच करा स्वामी.
या.
तुम्हीच करा.
मीच करू. या.
रामकृष्ण.
फळं बिळं द्या.
पिशवीत ठेव.
पावसात एक फुल द्या.
फुल का? स्वामीजी, फुल घ्या एवढं.
हा. दक्षिणा.
बस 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 बस.
चप्पल नाही. मला काही खायला बसा. हो.
स्वामीजी तुम्ही पुन्हा पुन्हा येत जा. तुम्ही आले म्हणजे सर्व विद्यार्थ्यांना चालना भेटते आणि चांगलं ऐकायला भेटतं.
कोणी बोलावलं तर येऊ.
बाबा आहे तुम्हाला बोलवायला.
बाबाच्या आज्ञेच्या बाहेर नाही.
आज की जय.
अशा प्रकारे बाबा गेलेले आहेत. अशा प्रकारे बाबा आमचे गेलेले आहेत. आणि हे मी आता आमचे शिवराम दाखवत आहे.
Video shooting.
नाही, बसणार नाही, फक्त पाया पडून जातो. बसा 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 बसा. पायावर ठेवा.